नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, जर सपोर्ट घेतला जाणार असेल तर कुठे घेतला जाऊ शकतो, यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण ShareMarket मराठीच्या ॲपबाबत माहिती बघणार आहोत. ShareMarket मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पहिलीच कमेंट जी पिन कमेंट आहे त्याच्यामध्ये सुद्धा लिंक्स उपलब्ध आहेत, तिथे तुम्ही जाऊन डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲपबाबत. आता आपण पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स यावर आधारित आपला जो आत्मा कोर्स जो आत्ताच आपण लॉन्च केलाय त्याच्या कोर्स लॉन्च ऑफरला आपण जो अतिशय उदंड असा प्रतिसाद दिलात त्यासाठी मला आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे. कोर्स लॉन्च ऑफर जी होती ती आता संपलेली आहे. मात्र तुम्ही अजूनही आत्मा कोर्स आणि इतर कोर्सेसच्या जुलै 2025 बॅचसाठी ॲडमिशन घेऊ शकता, त्याच्यासाठीचे प्रवेश सुरूच आहेत. फक्त काय होतं, कोर्स लॉन्च ऑफर जी होती ती आपली 10 जुलैला म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी संपलेली आहे. आता रेग्युलर पद्धतीनं तुम्ही आत्मा कोर्स आणि इतर कोर्स, आपला जो सुपरहिट कोर्स आहे, कॉम्बो कोर्स, अशा कोर्सेससाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. हे सर्व कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत, तिथेच तुम्ही त्याची ॲडमिशन देखील करू शकता. तुम्हाला जर कुठल्याही कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज, दोनच शब्द टाईप करा, पेड आणि कोर्स, आणि हा व्हॉट्सअप मेसेज आपण 9405927989 या नंबरवर जर पाठवला तर तुम्हाला पेड कोर्सेस विषयी सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि मी आजचं जे लाईव्ह सेशन होतं सर्वांसाठी याच्यामध्ये सांगितलं होतं की हा एरिया जो आहे हा सपोर्ट एरिया आहे. अर्थात सपोर्ट एरिया कधीपर्यंत असतो, जोपर्यंत किंमत त्या लेवलच्या वर असते. काल आपण इथे बघू शकतो कालचं क्लोजिंग जे होतं ते ह्या लेवलच्या वर झालेलं होतं. आज काय झालं, आज खालीच ओपन झालं. मग जो सपोर्ट एरिया असतो किंमत त्याच्या खाली गेल्यानंतर तो एरिया काय होतो, रेझिस्टन्स होतो. त्यामुळे आता हा एरिया काय झाला होता, रेझिस्टन्स झाला होता. आणि आपण इथे बघितलं गॅप डाऊन ओपन झाली. लाईव्ह सेशनमध्ये मी हे पण सांगितलं की कदाचित आता ही गॅप भरायला वर येऊ शकतं, त्याची कारणं सांगितली. त्यानंतर तुम्ही बघू शकता बरोबर ह्या आपल्या रेझिस्टन्स झोनमध्येच रिव्हर्सल आलं. खाली कुठपर्यंत जाऊ शकतं ते पण सांगितलेलं होतं. 25,215चं टार्गेट दिलं होतं आणि सांगितलं होतं जर ह्याच्या खाली टिकलं तर काय होऊ शकतं, एक सेलिंग आणखीन येऊ शकतं, बरोबर. त्या पद्धतीनं खाली आलं. आपल्याला कदाचित असं वाटत होतं की ह्या एरियामध्ये थोडंसं साईडवेज होऊ शकतं, कारण 25,215 आपल्याला स्ट्रॉंग सपोर्ट होता. मात्र काय झालं, मार्केटमध्ये सेलिंगचं प्रेशर एवढं आहे की त्याच्यामुळे ह्या सपोर्ट काही टिकला नाही आणि आज तो ब्रेक झालेला आपल्याला बघायला मिळतोय. अर्थात इथे जे साईडवेज होईल असं वाटलं होतं ते दुपारनंतर ह्या एरियामध्ये साईडवेज झालं, पण सेलिंगचं प्रेशर असल्यामुळे थोडं थोडं खालच्या दिशेनं जाताना आपल्याला किंमत बघायला मिळाली. तर ह्या पद्धतीनं आज आपण ज्या पद्धतीनं सांगितलं होतं आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी 30 तारखेला सांगितलं होतं की मार्केटमध्ये आता एक वेगळ्या पद्धतीनं मुवमेंट चालू होणार आहे, मोठी मुवमेंट स्टार्ट होऊ शकते. 30 तारखेलाच हाय बनला आणि तिथपासून जे सेलिंग आलंय 30 तारखेला मी हे पण सांगितलं होतं की तुम्हाला आत्ता 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, मग 15 मिनिटाच्या, मग 1 तासाच्या, आणि जर खरोखरच मोठं सेलिंग येणार असेल तर डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुम्हाला एम पॅटर्न बनताना बघायला मिळणार आहे. आता तो खरोखर बनला का ते आपल्याला आता चेक करायचं. तर त्यासाठी आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेममध्ये आपण इथे बघू शकतो की बरोबर 30 तारखेचा जो हे होता आठवडा, 30 तारखेलाच आपल्याला इथे आत्ता जी सध्या तेजी चालू आहे त्याचा हाय बनलाय आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं, ज्याचं प्रेडिक्शन मी तुम्हाला आधीच केलेलं होतं. त्यानंतर आपल्याला सेलिंग झालं. ह्या आठवड्यात सुद्धा तुम्ही बघू शकता की खालच्या बाजूला ओपन झालं आणि कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळालंय. आता जर खरोखर मोठं सेलिंग होणार असेल, बरोबर, मोठं सेलिंग याचं उदाहरण दाखवण्यासाठी मी काय करतो, आता काय करूया आपण ह्या लेवल जे आहेत ना ते सध्या हाईड करून टाकूया, म्हणजे आपल्याला क्लिअर चार्ट दिसू शकेल. आता मोठं जर खूपच मोठं सेलिंग येणार असेल, जसं मागच्या वेळेला आलं होतं, इथे बघा सप्टेंबर एंडला जो हाय बनला होता, सप्टेंबर एंडचा जो हाय होता हा साधारण 26,277 होता. तिथपासून आपल्याला कुठपर्यंत खाली आली होती किंमत, आपल्याला इथे लक्षात येईल की लो बनला होता 21,743चा. म्हणजे आपल्याला एवढं मोठं सेलिंग बघायला मिळालं होतं, 4-4.5 हजार पॉईंटचं आपल्याला सेलिंग निफ्टीमध्ये बघायला मिळालं होतं. ह्याला मोठं सेलिंग म्हणता येईल. मग हे मोठं सेलिंग होताना आपल्याला काय दिसलं पाहिजे, एम पॅटर्न दिसला पाहिजे. तर तुम्ही इथे चेक करू शकता, त्यावेळेला सुद्धा आपल्याला एम पॅटर्न बनलेला बघायला मिळाला होता. अशा पद्धतीने एम पॅटर्न झालाय. अजून वीकली टाइम फ्रेममध्ये एम पॅटर्न बनला नाहीये. याचा अर्थ काय आहे, वीकली टाइम फ्रेममध्ये कधीतरी, आता इथे बघितलं तर तुम्हाला काय होईल, तेव्हा खूपच आपल्याला सेलिंग बघायला मिळालं होतं. अजून आपल्याला तेवढं सेलिंग बघायला मिळालं नाहीये. पण जर खरोखर मोठं सेलिंग येणार असेल आणि ज्याची शक्यता आहे तसं जर झालं तर तुम्ही इथे बघू शकता की थोडंसं आणखीन खाली जाईल, परत एक बाउन्स येईल आणि त्यानंतर जेव्हा सेलिंग येईल त्यावेळेला आपल्याला इथून खूप मोठं आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. तर अशा पद्धतीचं आत्ता चित्र दिसतंय. अर्थात आपण एवढ्या मोठ्या टाइम फ्रेमचा लगेचच विचार करण्यात अर्थ नाही, पण आपल्याला आता हळूहळू ती चिन्ह दिसायला लागलेली आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्या आधी म्हणजे मागच्या आपण बरेच आठवड्यांमध्ये फक्त इथे एक रेड कॅन्डल बनली होती, इथे दोन रेड कॅन्डल बनल्या होत्या, पण तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल की त्या साईड बाय साईड बनल्या होत्या, साईडवेज मार्केट होतं, बरोबर. ह्या वेळेला त्यानंतर इथे एक बनली, पण लगेचच काय होत होतं, आपल्याला रिकव्हरी बघायला मिळत होती. ह्या वेळेला आपल्याला दोन रेड कॅन्डल बनल्यात, पण त्या खाली येताना दिसत आहेत. अर्थात अजूनही मोठी रेड कॅन्डल बनलेली नाहीये, तर ती कदाचित काय होईल, थोडंसं आपल्याला खाली येऊन मग वर जाईल, त्यानंतर कदाचित बनेल, ते आपल्याला बघावं लागेल. ओके, पण त्याआधी काय होऊ शकतं, एकदा आपल्याला मार्केटमध्ये थोडासा बाउन्स सुद्धा येऊ शकतो. तो कधी येईल तर ते त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, व्हिडिओ नियमित बघावे लागतील, म्हणजे मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगू शकेन. कारण मी सगळीच प्रेडिक्शन एकाच व्हिडिओमध्ये करणार नाहीये, कारण आपल्याला स्टेप बाय स्टेप मार्केटचं विश्लेषण करायचं आहे. तर माझ्या मते तुमच्या आता हे लक्षात आलं असेल की वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. आता आपण येऊया डेली टाइम फ्रेममध्ये. मी तुम्हाला त्यावेळेला 30 तारखेला सांगितलं होतं, लाईव्ह सेशनमध्ये सांगितलेलं होतं. 30 तारखेचं लाईव्ह सेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही काढून चेक करू शकता. इथे 30 तारीख बनली होती, 30 तारखेला आपल्याला सेलिंग स्टार्ट झालं.
एक दिवस पॉज झाला, खाली आलं. 30 तारखेलाच मी सांगितलं होतं जर खरोखर मोठं सेलिंग येणार असेल तर डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा एम पॅटर्न बनलाच पाहिजे, तरच आपल्याला सेलिंग येणार. ओके, आणि तो एम पॅटर्न आपल्याला इथे बनलेला दिसतोय. आणि त्याबरोबर मी हे पण सांगितलं होतं की 10 जुलैला जी गुरुपौर्णिमा आहे, ही गुरुपौर्णिमा आपल्याला त्याच्यामध्ये एक ब्रेकआउटची किंवा ब्रेकडाऊनची हिंट देऊ शकते. तुम्ही बघू शकता यानं कसली हिंट दिली आहे, ब्रेकडाऊनची हिंट दिली आहे. तुम्ही इथे अगदी बारकाईनं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अगदी ह्या लेवलच्या जवळ आला होता, म्हणजे ब्रेकडाऊनची आपल्याला हिंट दिली होती. हे क्लिअर कट आपल्याला दिसतंय. ह्याचं प्रेडिक्शन सुद्धा मी आधीपासूनच करून ठेवलेलं होतं. 10 तारखेचं प्रेडिक्शन 7 तारखेलाच सकाळी लाईव्ह सेशनमध्ये, सोमवारच्या लाईव्ह सेशनमध्ये त्या आठवड्यात जनरली काय काय होऊ शकतं हे आपण विश्लेषण करतो. त्यामुळे ह्या सोमवारचं लाईव्ह सेशन अजिबात चुकवू नका. ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या जातात. तर आपल्याला लक्षात येईल की आता आपल्याला ब्रेकडाऊनची हिंट मिळाली, ब्रेकडाऊन झालं देखील. ओके, म्हणजे आता तुम्हाला कन्फर्म कळलं असेल की आपण 30 तारखेचं प्रेडिक्शन, 10 जुलैचं प्रेडिक्शन किती परफेक्ट पद्धतीनं केलं होतं, एम पॅटर्नचं प्रेडिक्शन आणि दैनंदिन जे आपण वेळा देतो, तुम्ही जर सेशन बघत असाल, लाईव्ह सेशन बघत असाल तर दैनंदिन वेळा ज्या असतात त्या सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित 90 to 95% follow होताना दिसत आहेत. तर हे झालं आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये. आता काय होऊ शकतं, तर इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की एम पॅटर्न तर बनलाय. ओके, एम पॅटर्न बनलाय. आता ह्याचं ब्रेकआउट तर आलंय, एम पॅटर्न बनला, त्याचं ब्रेकआउट आलं. कोणत्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलं, ह्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलं. हिंट कोणत्या कॅन्डलनं दिली, ह्या कॅन्डलनं दिली. ओके, हिंट ह्या कॅन्डलनं दिली, ब्रेकआउट ह्या कॅन्डलनं दिलं. आपला नियम असा सांगतो की आता जर हा लो ब्रेक झाला तर मग आणखीन सेलिंग होऊ शकतं. ओके, तर आपल्याला आतापर्यंत किती टार्गेट मिळालंय, जर समजा आपण एम पॅटर्नचा विचार करणार असू तर आपल्याला त्याच्यासाठी शॉर्ट पोझिशन घ्यावी लागेल. ओके, शॉर्ट पोझिशन घेतली, मी इथे आलो, हाय मार्क केला. आतापर्यंत किती टार्गेट आलंय ते आपण बघूया. आतापर्यंत आपल्याला 1:1 च्या आसपास टार्गेट आलंय, 0.95 दिसतंय, 94 दिसतंय, म्हणजे 1:1 च्या आसपास टार्गेट आलेलं आहे ऑलरेडी, बरोबर. आता काय होईल, ह्याच्या जर खाली जाणार असेल तर आपल्याला मग ह्याच्यापेक्षा मोठं टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतं. तर हे मला तुम्हाला इथे सांगायचं होतं की निफ्टीमध्ये आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये एम पॅटर्नचा ब्रेकआउट आलाय. कदाचित काय होतं, एखाद्या वेळेला ब्रेकआउट आल्यानंतर लगेचच आता फ्लो किती आहे आपल्याला माहित नाही, त्याच्यासाठी सोमवारचं लाईव्ह सेशन तुम्हाला बघावं लागेल. कदाचित काय होतं, लगेचच सोमवारी इथनं ब्रेकडाऊन होईल आणि सेलिंग कंटिन्यू होईल. कदाचित एक छोटासा बाउन्स इथे येऊ शकतो आणि मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला सोमवारच्या लाईव्ह सेशनमध्ये मी जास्त डिटेलमध्ये सांगू शकेन. तर माझ्यामते तुम्हाला आता कळलं कशा प्रकारे एम पॅटर्न झाला, याचं प्रेडिक्शन आपण कशा पद्धतीनं आधीच केलं होतं. तर माझ्यामते निफ्टीचं विश्लेषण तुमच्या लक्षात आलं असेल. निफ्टी बेअरिश झालेला आहे, एम पॅटर्न बनवून ब्रेकआउट सुद्धा दिलेला आहे. आपण आता पुढे जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये आपण काय सांगितलं होतं आज सकाळी लाईव्ह सेशनमध्ये की हा सपोर्ट झोन आहे. ओके, हा झोन सपोर्ट झोन आहे. अगदी 56,838 पासून 868 पर्यंत 30 पॉईंटचाच, बँक निफ्टीसाठी 30 पॉईंट म्हणजे खरं म्हणजे काहीच नाही. आणि हा सपोर्ट झोन आहे म्हणून सांगितलं होतं. काय झालं बघा, बरोबर त्या एरियात ओपन झाली आणि हे मार्केट ओपन व्हायच्या आधी सांगितलं होतं. ह्याच एरियात ओपन झालं आणि एक 200-250 पॉईंटची तेजी बघायला मिळाली. जाणार खालीच होतं पण त्याच्या आधी एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं, कारण आपण सपोर्ट एरियामध्ये आलो. त्यानंतर काय झालं, त्यानंतर ब्रेकआउट पण झालं खालच्या बाजूला, सॉरी ब्रेकडाऊन पण झालं खालच्या बाजूला. एक खालच्या बाजूला चांगलं टार्गेट सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर एक बाउन्स झालाय. परत आता हा जो एरिया सपोर्ट होता तो आता एरिया इथे आल्यावर रेझिस्टन्स म्हणून काम करतोय. इथे आल्यावर काय म्हणून काम करतोय, रेझिस्टन्स म्हणून. इथे काय होता, इथे तो सपोर्ट होता. ओके, तर आपल्याला आता ते लक्षात आलं. इथे एकदा जाऊन आला, परत खाली आलं, परत जाऊन आला, परत खाली आलं, परत जाऊन आला. इथे आता कदाचित काय होईल, जर सोमवारी थोडंसं फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं ना, तर इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला दिसेल. ऑलरेडी इथे चेक करू शकता, ह्या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न सारखं बनतंय. जर सोमवारी थोडंसं गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं तर आपल्याला हा हाय ब्रेक झाल्यावर एक डब्ल्यू पॅटर्न बनेल. दुसरा डब्ल्यू पॅटर्न मोठा जर बघायचा असेल तर आपल्याला लक्षात येईल की इथे येऊन हा जेव्हा वर जाईल ह्या लेवलच्या वर, म्हणजे इथे कुठेतरी इथनं वर जायला लागलं ना, तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला सोमवारी कदाचित बघायला मिळू शकतं. जर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर मग एम पॅटर्न बनू शकेल. इथे चेक करा आपल्याला काय झालंय, एम पॅटर्न सुद्धा बनू शकतो. जर गॅप डाऊन ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन होऊन खाली जायला लागलं तर इथे एम पॅटर्न बनू शकतो. ओके, किंवा मोठ्या टाइम फ्रेमवर बघायला गेलात तर ह्या पद्धतीनं एम पॅटर्न बनू शकतो. आपल्याला इथे सुद्धा एम पॅटर्न दिसतोय. तर एम पॅटर्न बनेल का डब्ल्यू पॅटर्न बनेल हे आता सोमवारी आपल्याला कळेल. तर त्यासाठी सोमवारचं लाईव्ह सेशन अटेंड करा. तर हे झालं आज दिवसभरामध्ये काय झालं, साईडवेज झालं, नंतर ज्या लेवलच्या आसपास होईल असं वाटलं होतं त्याच्या खाली जाऊन झालं, पण त्या लेवलला टच झालं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला आजचं निफ्टीचं आपण बघितलं. आता आपण काय करूया, आपण ह्या सर्व लेवल जे आहेत ना ह्या काढून टाकूया.
आणि वीकली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा बँक निफ्टीचं विश्लेषण करतोय आपल्याला थोडंसं चिंताजनक चित्र दिसतंय, ज्याचं प्रेडिक्शन आपण आधीच केलेलं आहे. बँक निफ्टीमध्ये आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसतेय किंवा शूटिंग स्टार म्हणू शकतो किंवा ह्याला आपण काय म्हणू शकतो, इन्व्हर्स हॅमर म्हणू शकतो, बरोबर, इन्व्हर्टेड हॅमर असं म्हणू शकतो. ॲक्च्युली हॅमरच आहे हा, इन्व्हर्टेड हॅमर आहे. तर शूटिंग स्टार म्हणू शकतो, इन्व्हर्टेड हॅमर म्हणू शकतो. आपल्याला जे लक्षात येईल ते बघूया. या दोघांमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन्ही आठवड्याचा लो सेम बनलाय. ओके, जर हा लो पुढच्या आठवड्यात ब्रेक झाला तर मग एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि जर नाही झालं तर थोडंसं एकदा वर जाऊन मग खाली येऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र आत्ता तयार होताना आपल्याला दिसतंय. तर त्यामुळे सावध राहणं आता आवश्यक आहे. तेजी करण्याचा विचार आता थोडा आपल्याला लांब ठेवायला लागेल. साईडवेज मुवमेंट किंवा डाऊन ट्रेंड आपल्याला बघायला मिळू शकतो. तर अशा प्रकारचं चित्र वीकली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीमध्ये दिसतंय. डेली टाइम फ्रेममध्ये काय झालंय बघा, डेली टाइम फ्रेममध्ये थोडंसं इंटरेस्टिंग झालंय. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला एम पॅटर्न बनला तर आहे, बरोबर, पण त्याचं ब्रेकआउट आलंय का हो? तर ब्रेकआउट अजून आलेलं नाहीये. ब्रेकआउट येण्यासाठी जसं निफ्टीनं ब्रेकआउट दिलंय, इथे आपल्याला काय होणं आवश्यक आहे, इथे आपल्याला हा जो लो बनलाय हा ब्रेक होऊन ह्याच्या खाली टिकणं आवश्यक आहे, बरोबर. म्हणजे जर सेलिंग होणार असेल ना तर बँक निफ्टीमध्ये आणखीन जास्त स्कोप आहे. बँक निफ्टीनं अजून फारसं सेलिंग केलेलं नाही असा त्याचा अर्थ होतोय. आणि बँक निफ्टी तसंही बघायला गेलं तर टॉपला जाऊन सेल करते. तर त्यामुळे आपल्याला म्हणजे मागचा प्रिव्हियस हाय जो होता इथला, हा हाय बँक निफ्टीनं ब्रेक केलाय, बरोबर. निफ्टीनं हा हाय जो होता निफ्टीनं ह्या काळात बनलेला तो निफ्टीला ब्रेक करता आला नाहीये, बँक निफ्टीनं केलाय. तर त्यामुळे बँक निफ्टी तसंही अजून स्ट्रॉंग आहे, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला बघायचं आहे की 56,625च्या आसपास असणारा जो लो आहे हा ब्रेक होतोय का आणि ब्रेक होऊन खाली टिकतोय का. जर टिकलं तर मग आपल्याला पुढचा विचार बेरिशच्या दृष्टीनं करता येईल. तर डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात आली आहे. डेली टाइम फ्रेममध्ये दोन गोष्टी दिसत आहेत, एक एम पॅटर्न आहे, बेरिश पॅटर्न आहे. दुसरं आपण काय म्हणू शकतो, ह्याला शूटिंग स्टार म्हणू शकतो किंवा आपल्याला इन्व्हर्टेड हॅमर म्हणू शकतो, असं आपण काही म्हणू शकतो. जर हे ब्रेक झालं तर आपल्याला सेलिंग येऊ शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. सेन्सेक्समध्ये मार्केट ओपन होण्यापूर्वीच मी तुम्हाला आज सांगितलं होतं लाईव्ह सेशनमध्ये की 82,795च्या आसपास आपल्याला खाली येतानाचं फायनल टार्गेट आहे. इथे एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. त्या पद्धतीनं प्रॉफिट बुकिंग आलं, वर गेलं आणि मग वर जाऊन परत खाली येताना काय झालं, मग ही लेवल तोडली. ओके, ही लेवल मी तुम्हाला आधीच मार्केट ओपन होण्यापूर्वीच सांगितलेली होती, बरोबर त्या ठिकाणी आपल्याला सपोर्ट घेतला. असं का होतंय याचं कारण लक्षात घ्या. ह्या लेवल काही मी स्वतः दिलेल्या लेवल नाही आहेत, दिल्या मीच आहेत तुम्हाला आत्ता, पण ह्या लेवल आपल्याला ॲस्ट्रोमुळे मिळालेल्या लेवल आहेत आणि त्या लेवलला मार्केट रिस्पेक्ट करतच. तुम्ही मागच्या 2-3 महिन्यापासून जर व्हिडिओ रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल. सेलिंग झालं, त्यानंतर थोडंसं साईडवेज होताना आपल्याला बघायला मिळालं. अर्थात हा चार्ट आहे ना, हा अजून पूर्ण दिसत नाहीये, थोडासा मी रिफ्रेश करतो. कधी कधी चार्ट ना अपडेट नाही होत. ओके, थोडासा रिफ्रेश करूया. रिफ्रेश केल्यावर आपल्याला चार्ट पूर्ण दिसायला लागेल. ओके, कधी कधी काय होतं, चार्ट अर्धवटच ओपन होतो, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक बघणं आवश्यक असतं की चार्ट पूर्ण ओपन झालाय की नाही. ओके, तर ब्रोकरच्या टर्मिनलवरचे जे चार्ट असतात ते कधी कधी या पद्धतीनं ओपन होतात. आपण काय करूया, परत 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊया, म्हणजे पूर्ण चार्ट आपल्याला बघायला मिळेल. येस, आता पूर्ण ओपन झालाय. तर काय झालं नंतर तुम्ही बघू शकता एक सेलिंग झालं 795च्या आसपास, म्हणजे इथे ती लेवल होती. ह्याच्या खाली ब्रेक झाल्यानंतर इथे तुम्हाला खूप साईडवेज झालेलं, म्हणजे इतकं साईडवेज तुम्हाला इंडेक्स सहसा होताना दिसत नाही, बरोबर. इतका साईडवेज आपल्याला सेन्सेक्स झालेलं बघायला मिळतंय. तर त्यामुळे आता आपल्याला पुढे बघायचं आहे की काय होणार आहे. तर माझ्या मते तुमच्या आता बऱ्यापैकी विश्लेषण लक्षात आलं असेल. सेम निफ्टी बँक निफ्टी प्रमाणेच आहे. आपण आता काय करूया, वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊया. सेन्सेक्सच्या वीकली टाइम फ्रेममध्ये मी आलोय. सेन्सेक्समध्ये आपण बघितलं तर काय दिसतंय, पूर्वीचा जो हाय आहे ना तो सेन्सेक्सला काही मोडता आला नाहीये, बरोबर. 86,000च्या आसपास जो हाय बनला होता, आपण इथे जेमतेम 84,000 पर्यंत पोहोचलो आणि त्यानंतर आता सेलिंग येते. ओके, तर काय होईल, जर मोठं सेलिंग येणार असेल खरोखर तर इथे आपल्याला थोडंसं खाली येईल, परत वर जाईल आणि एम पॅटर्न बनेल आणि परत एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळेल. तर ह्या लेवल्स ज्या आहेत ना, ह्या लेवल्स मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगेन, लाईव्ह सेशनमध्ये सांगेन की कोणत्या बाजूला येण्याची शक्यता आहे. लक्षात आलं? तर ह्या गोष्टी आपल्याला इथे दिसायला लागल्यात. सेलिंग येते, शूटिंग स्टार सारखी कॅन्डल बनलेली दिसते वीकली टाइम फ्रेममध्ये पण. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये इथे एम पॅटर्न बनलाय का आणि त्याचं ब्रेकआउट आलंय का हे बघायला पाहिजे आपल्याला. आता काय दिसतंय बघा, थोडंसं झूम केल्यानंतर आपल्याला असं दिसतंय की इथे एम पॅटर्न बनला पण आहे आणि त्याचं ब्रेकआउट पण आलंय. ब्रेकआउट कन्फर्मेशन होणं बाकी आहे. ब्रेकआउट आपल्याला इथेच आलेलं आहे. आज गॅप डाऊन ओपन होऊन आलंय. आता हा लो तुटला तर कन्फर्म होऊन जाईल की ब्रेकआउट झालंय आणि आपण आणखीन खाली जाऊ. पण ह्या एरियामध्ये आपल्याला थोडंसं सावध का राहायचं आहे, कारण ह्या एरियामध्ये मी तुम्हाला काही लेवल मार्क करून दाखवतो, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल. साधारणपणे आपण ह्या काही लेवल जर मार्क केल्या तर तुमच्या लक्षात येईल की ह्या लेवलमध्ये ना पूर्वी अनेक वेळेला, अनेक आठवडे इथे अनेक दिवस, कारण हा डेली टाइम फ्रेम आहे, अनेक दिवस ह्या ठिकाणी आल्यावर रेझिस्टन्स येत होता बघा, खाली जात होतं, सारखं इथून खाली जात होतं, इथे जाऊन परत खाली आलं होतं. शेवटी फायनली ब्रेकआउट दिलाय. ब्रेकआउट दिल्यानंतर काय झालंय, वर एम पॅटर्न म्हणून आपल्याला लेवल टेस्ट करायला किंमत खाली आली आहे. आता इथे पूर्वी जो रेझिस्टन्स होता, हा एरिया पूर्वी रेझिस्टन्स होता, आता आपल्याला काय म्हणून ऍक्ट झाला पाहिजे, सपोर्ट म्हणून ऍक्ट झाला पाहिजे, बरोबर. पण ह्याच्यासाठी थोडंसं खाली यायला अजून स्कोप पण आहे. त्यानंतर कदाचित एक बाउन्स पण येऊ शकतो, अशी पण शक्यता आपल्याला इथे नाकारता येत नाही. पण ह्या सर्व गोष्टी आपल्याला जरी आपण ॲस्ट्रो आधारित विश्लेषण करत असलो तरी सुद्धा केवळ ॲस्ट्रोवर राहत नाही, टेक्निकल अनालिसिस सुद्धा आपण त्याच्यामध्ये बघत असतो. इथे आपल्याला सपोर्ट रेझिस्टन्स झोन जो दिसतोय हा आपल्याला थोडासा सावध करणारा आहे, एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं तिन्ही इंडेक्समधलं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आपण आता या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागात आलोय. मात्र जाता जाता मला तुमच्यापैकी जे नवीन सदस्य आहेत आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच किंवा अगदी रिसेंटली बघतायत त्यांच्या माहितीसाठी काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य होऊ शकता. पहिली गोष्ट म्हणजे आपले व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत, ते ग्रुप जॉईन करा, बरोबर. त्याची लिंक जी आहे ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही पहिली गोष्ट करणं आवश्यक आहे. व्हॉट्सअपचा जॉईन करा किंवा टेलिग्रामचा करा, पण कुठला तरी एक ग्रुप अवश्य जॉईन करा, कारण त्याच्यामध्येच आपण सर्व गोष्टी सांगत असतो, लाईव्ह सेशनच्या लिंक शेअर करत असतो, सर्व माहिती तिथेच तुम्हाला मिळते. त्यानंतर आपण एक ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲपविषयी मी सुरुवातीलाच सांगितलंय, त्यामुळे आता जास्त सांगत नाही. ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, म्हणजे तुम्ही काय झालात, ShareMarket Marathi परिवारात सामील झालात. आता एकदा परिवारात सामील झालात म्हणजे ह्या परिवारात नक्की आपण शेअर मार्केटचं शिक्षण कसं देतो ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर ह्या 3 लेवलमध्ये आपण शेअर मार्केटचं शिक्षण देतो. पहिली कोर्स आहे FreeCourse, नावच त्याचं फ्री आहे. इथे दिल्या जाणाऱ्या सर्व सर्व्हिसेस फ्री ऑफ कॉस्ट आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला काहीही करायचं नाही. तुम्ही काही बेसिक गोष्टी, ग्रुप जॉईन करणं, ॲप डाउनलोड करणं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं, ह्या बेसिक गोष्टी करा, त्याच्यासाठी काही पैसे पडत नाहीत. ओके, फ्री कोर्सेसमध्ये आपण काय काय देतो, तर फ्री कोर्सेसमध्ये आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा व्हिडिओ फ्री कोर्सचाच पार्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की आज जे लाईव्ह सेशन झालं आणि सोमवारी जे लाईव्ह सेशन होणार आहे हा सुद्धा फ्री कोर्सेसचाच पार्ट आहे. त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये FreeCourse असं लिहिलंय, तर आपण 3 कोर्सेस ह्याच्यामध्ये देतो. पहिला कोर्स आहे, तुम्ही अगदीच नवीन असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे. तुम्ही नवीन असाल तर हा कोर्स पहिला करू शकता. एकदा स्टार्टर कोर्स केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की आता आपल्याला शेअर मार्केटमधल्या सर्व गोष्टी म्हणजे काय ते समजायला लागलंय. आपल्याला आता मार्केटमध्ये जर काम करायचं असेल तर विश्लेषण कसं करायचं, तर आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स.
जो आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट दिलेला आहे. टेक्निकल अनालिसिस कोर्स इतका उत्तम बनलेला आहे की तुम्ही कुठल्याही पेड कोर्सला जर ॲडमिशन घेतलीत तरीही इतकं डिटेलमध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस कुणीही शिकवणार नाही, इतक्या व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. तर तो कोर्स आहे. आणि तिसरा कोर्स आहे, एकदा तुम्हाला बेसिक सर्व कन्सेप्ट कळल्या, टेक्निकल अनालिसिस कळलं की मग तुम्हाला असं वाटणार की आपल्याला ट्रेडर व्हायचं आहे. आपल्या तिसऱ्या कोर्सचं नावच ते आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे. तर त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात हे सांगितलेलं आहे. अशा 5 गोष्टींचा बुके आपण इथे FreeCourse म्हणून तुम्हाला देतोय, तुम्हाला welcome करण्यासाठी. तर ह्या 5 गोष्टी ह्याच्याविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा, फ्री आणि कोर्स. कुठे टाईप करायचे आहेत? व्हॉट्सअपला टाईप करायचे आहेत आणि तो मेसेज कुठे पाठवायचा आहे? 9405927989 ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे आहे, हेच दोन शब्द टाईप करा, प्रीमियम ग्रुप. हा व्हॉट्सअप मेसेज कुठे पाठवायचा आहे? सेम नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाठवली जाईल. तुम्हाला फ्री कोर्सेस जे आहेत हे तीनही फ्री कोर्सेस आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर तो सुद्धा आता तुम्ही ॲपमधनं करू शकता आणि 1 वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. त्याच्या खालोखाल जर तुम्हाला समजा आता ह्या दोन्ही गोष्टी आवडल्या, स्टेप बाय स्टेप आपण येतोय. फ्री कोर्सेसमुळे आपल्याला काय समजतंय की ह्या प्लॅटफॉर्मवर दिलं जाणारं शिक्षण काय दर्जाचं आहे, आपल्याला समजण्यासारखं आहे का, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये समजू शकतात. त्यानंतर प्रीमियम ग्रुपवर या, थोड्याशा आणखीन सर्व्हिसेस त्याच्यामध्ये मिळतील. सगळ्या गोष्टींना तुम्ही सॅटिस्फाय झालात की मग पेड कोर्सला या. पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करून हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती सांगितली जाईल. आपले कोणकोणते पेड कोर्सेस आहेत बघण्यासाठी तुम्ही काय करू शकता, ॲपमध्ये जाऊ शकता. त्याची ॲडमिशन सुद्धा ॲपमधनं घेता येते. ॲडमिशन घेतल्या घेतल्या ॲपमध्ये तुम्हाला कोर्सेसचा इन्स्टंट ॲक्सेस मिळतो. लगेचच तुम्ही कोर्सेसमधले व्हिडिओ बघायला सुरुवात करू शकता. तर हे झालं आपल्या सर्व गोष्टींची माहिती. आत्मा कोर्ससाठी सुद्धा ज्याची माहिती आपण बघतोच आहे सातत्यानं, त्याच्यासाठी सुद्धा प्रवेश सुरू झालेले आहेत. कालच आपली कोर्स लॉन्च ऑफर होती ती संपली आहे, मात्र ॲडमिशन अजूनही तुम्ही ह्या कोर्ससाठी घेऊ शकताय. तर हे झालं मला जे काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या होत्या. इथे आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. आता तुम्ही मला सांगायचं की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.